इथं मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे. इकडं क पत्ता कोबीची भाजी आहे ना,
हा,
इकडं भेंडीची भाजी आहे आणि इथं चपात्या झाल्यात. आणि मम्मा, भाजी बनायच्या पहिलेच का तू किचन ओटा असा साफ करून मस्त रेडी केलेला आहे?
मग आता काय झाली ना, ते ऑलमोस्ट भाजी झाली आता.
आणि इकडे मम्मीने भांडे घासायला पण घेतलेलं, म्हणजे झालेच ऑलमोस्टच झाले मम्मीच्या. आता आम्हाला गावी जायचं आहे, तर म्हणून मम्मीने पहिलंच सगळं रेडी केलेलं आहे. पहिलाच स्वयंपाक झालेला आहे मम्मीचा, कारण बॅग भरायची वगैरे मग खूप कामं असतात, तर मग मम्मीने पहिलाच आवरून ठेवलेलं आहे.
गावाकडे जायची तयारी आहे, बॅगा भरल्यात. ह्याच्यात तर दीदीच्या दीदीचे कपडे आहेत,
याच्यात माझे ड्रेसेस आहेत आणि तिकडे त्या ऑर्गनायझरमध्ये पण माझे कपडे आहेत.
तिचे मोठे मोठे ड्रेस आहेत, त्याच्यामुळं चालू आहे आता ठेवायला.
तर मग आणि हे माझाच ड्रेस आहे, अजून भरायचं आहे, बसते का नाही काय माहित.
आता बघू, जेवढं बसेल तेवढं बसू, नाही तर दुसरी बॅग काढू.
हा, इकडं पप्पाचं अजून भरायचं आहे, याच्याच बरोबर बसला नाही तर मग दुसरी बॅग. तर मी रेडी झालेली आहे.
हाय.
इथं माझी क्यूट मम्मी, हँडसम पप्पा आणि खडूस दादा, म्हणजे हँडसम दादा, हँडसम दादा
हा, आणि तू तर माझ्यापेक्षा जास्त खडूस आहे ना?
नाही, मी सुंदर आहे आणि मी खडूस नाही आहे.
यांचं दोघांचं चालतच राहतंय दिवसातून किती वेळेस पण. चला बघा, यांनी तिघांनी सेम सेम कपडे घातले, यांनी यांनी आणि
चला
मम्मी ऑड मॅन आउट झालेली
यांनी.
चला, Okay bye.
आहे. हे बघा एवढे बॅगी आहेत, ते आता घेऊन जायचंय. आणि आता चला,
जसं मग लॉक घेऊन लावलं,
हा
जमेल का तुला एवढी बॅग घेऊन?
हा.
हा बॉडी बिल्डर. हा इथं चेक करशील का सगळं?
एकदा चेक करून घेऊ.
सगळ्या मम्मी अशाच करतात, डबल ट्रिपल चौपल चेक करतील की काही बंद म्हणजे काही चालू राहिले का. अम्मा झालं चेक करून?
झालं झालं झालं.
वापस तर नाही ना जायचं? अरे आता कुठं चालले?
गॅलरीचा दरवाजा लावला तर बघितला.
आता पटकन चल, कॅब आली असेल, पटकन लाव.
ओके, झालं. आता बाहेरचं गेट.
लॉक घे.
मी घेऊ का ती बॅग?
नको नको.
माझ्याकडे एक छोटी मिनी बॅग असती. मस्त आहे ना? पर <laughs> मग तेच उचलता येते, दुसरं काही नाही. तर चल.
चला चला चला, उशीर होते.
चला.
पर्स घेतली का माझी?
हो हो घेतली घेतली, माझ्या हातातच आहे.
हिचे पेपर संपले का प्रतीक्षाचे? प्रतीक्षाचे संपले त्याचा.
हो, समर वॅकेशन्स आहेत.
हा हा त्याचं ऑनलाईन. अच्छा अच्छा. साहेब येतील आणखी पुन्हा अजून वापस येतील. हा हा हा. येतील जातील असं करतील. अच्छा अच्छा.
चल पटकन.
सुट्ट्या लागल्या. तुम्ही कुठून आला होता? हळदीवरून. हळदीला गेलता का? हम्म. चला. हा.
बाय.
बाय.
रात्रीचं मस्त प्रवास, झोपा पण होत्या.
हा, झोपून आहे त्यात ना.
हा, स्लीपर असेल.
स्लीपर बी तरी काय हो, सगळं ती दुखू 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 दुखू
ते हालत राहते गाडी.
नाही, पण ट्रॅव्हलच बरं आहे एकदम.
हालत राहते. हा, फक्त एवढंच की पाय बी आकडत नाही, काही नाही.
हम्म, एकदम निवांत झोपून जायचं मस्त. हे बारक्या गाड्यांमध्ये जास्त जाम होऊन जायचं.
हा.
हा, तेवढंच ट्रॅव्हलचा फायदा राहतो, झोपून जात.
रिटर्न.
ठीक आहे, काढते. डिक्की खोलून घे. खोलली, वरती कर.
चला गावी, प्रतीक्षाच्या मामाच्या गावाला जायचंय.
माझ्यापेक्षा जास्त मम्मी खुश आहे, कारण मम्मी माहेरला चालली तिच्या. आणि बघा ना किती हसते, मस्त वाटतं मम्मीला.
चला.
ग्लो आलेला मम्मीच्या चेहऱ्यावर.
प्रत्येक मुलीला आहे ना, माहेरी जाताना आहे ना आनंदच होतो. होतो का नाही सांगा सगळेजण.
A few moments later.
तर आम्ही दुसऱ्या स्टॉपवर आलेलो आहे आणि जो पहिला स्टॉप होता तिकडं आम्हाला कळलं की आम्ही ज्या स्लीपर बसमधून जाणार होतो त्याचा रूट चेंज झालेला आहे आणि ती ह्या स्टॉपवरून जाणार आहे. आणि आता आम्ही वेट करतोय, पण आम्हाला वाटतं की मिस केली आम्ही बस, तर बघू, वेट करू.
रामेश्वरला फोन केलता तर तो म्हणे एक अं, सुरत धाराशिव आहे म्हणे, बाराच्या पुढून येते गाडी.
हा हा.
म्हणे दत्त मंदिर सिग्नलला थांबल का?
हा.
तर ते म्हणे त्यांना सांगावं लागेल म्हणे. मग म्हणे मग मी म्हणलं बारा वाजता कॉल करतो मला.
मग सांगा ना मग.
म्हणे ठीक आहे, चालेल.
हा, कुठून जाते, कुठल्या मार्गे जाते ती?
हो. आपल्या आपल्या मार्गे.
मग जाऊ दे ना, जा येतात.
म्हणे धाराशिवपर्यंत आहे म्हणे. म्हणजे ठीक आहे, धाराशिव तर धाराशिव.
हा, मग स्लीपर नाही आहे का पण ती?
नाही नाही.
साधी आहे का?
हा.
ए यार.
मग जाऊ दे, जे असेल ते असेल आता.
जे असेल ते असेल, आता त्याला काय.
मग आता काय करणार? मुलांना वाटतंय स्लीपर बस, पण आता नाही भेटल्यावर काय करणार आता?
रिटर्न जाणे
हा नाही बोलायचं दिवशी. सारखं भांडणं करतो माझे.
त्यांच्या दोघ त्यांच्या दोघांची झाले बहीण भावंडाचे भांडणं. बघा कसे भांडणं करताय. बसले रुसून दोघं पण. सगळ्यांचे चेहरे उतरलेत. दीदी तिकडे कोपऱ्यात आहे, दादू तिकडे, त्याचे पप्पा इकडे आहेत. साडे दहा वाजल्यापासून आम्ही वाट बघतोय. आता रात्रीच्या दोन वाजल्यात. आता तिथून निघाली आहे बस, नाशिक मेन नाशिकच्या बस स्टॉप मधून निघाली. आता येईल तिथं सिग्नलवर, मग जाऊ आम्ही. साडे दहा ते दोन, दोन वाजले, दोन वाजले.
खूप उशीर झालाय. हा, दोनच वाजलेत आता. आलेली आहे बस.
धाराशिव चला. हे घ्या काय.
चला.
चला घ्या बॅग. चला चल ग दीदी. बघा.
बसमध्ये खूप गर्दी होती. इथंच मी माझा व्लॉग एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये पार्ट टूमध्ये. जाच बाय बाय.